Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
फिर्यादी निलेश थोरात यांचा भाऊ कुणाल थोरात यास अपहरण करून वज्रेश्वरी झोपडपट्टीच्या मोकळ्या मैदानात पंचवटी नाशिक इथं घेऊन जुन्या भांडणाची कुरापत काढून लाकडी दांडके व दगडानं जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं मारहाण करून गंभीर जखमी करून आरोपी फरार झाले होते. त्यांच्या विरोधात पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील पाच आरोपी अटक असून मुख्य आरोपी रवींद्र उर्फ पोपट डोलनार हा फरार होता. फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशानुसार गुंडा विरोधी पथकाचे अंमलदार राजेश राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पु- पुण्यातील आरोपी रवींद्र उर्फ दादू पोपट डोलनार हा स्वतःची ओळख लपवून कर्नाटक, गुजरात या ठिकाणी फिरत असून तो सध्या अहिल्यानगर इथं नातेवाईकांकडे येणार असल्याबाबतची माहिती मिळाल्यानं गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड या पथकानं सापळा रचून अहिल्यानगर इथं जाऊन राहुरी कॉलेज रोड चव्हाण वस्ती येथून रवींद्र डोलनर यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुंडाविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक जाधव, प्रवीण चव्हाण यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
गुंडाविरोधी पथकाने सुमारे अडीच वर्षापासून फरार असलेला आरोपी अ, जिल्हा अहिल्यानगर येथून ताब्यात घेतला आहे. त्याच्या हकीकत अशी की पंचवटी पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार बावीस, I P C कलम तीनशे सात, तीनशे चौसष्ट वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी पाच आरोपी अटक केलेले आहेत. अ, त्यामधील एक आरोपी हा मुख्य आरोपी हा फरार होता. मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केलं की सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपी हा अद्यापपर्यंत फरार असून त्याचा शोध घ्यावा. त्यानुसार आम्ही मान्य D C P crime Shri Bachhav sir व मान्य A C P crime Shri Sandeep Mitke sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सदर आरोपीची माहिती घेतली असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना अ, आरोपी नामे अ, रवींद्र पोपट अ, डोलनर हा जिल्हा अहिल्यानगर येथे अ, राहुरी तालुक्यात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही अ, तात्काळ आमच्यासह पोलीस हवालदार सूर्यवंशी, अ, पोलीस अंमलदार राजेश राठोड, गणेश भागवत, अ, प्रदीप अ, ठाकरे, अ, याप्रमाणे अशोक आगाव आणि चव्हाण अशांचे पथक बनवून तात्काळ आम्ही अ, सदर आरोपीस अ, जिल्हा अहिल्यानगर, तालुका राहुरी या ठिकाणून रात्री त्याला ताब्यात घेतलं. पुढील तपास कामी त्याला अ, पंचवटी पोलीस ठाणे येथे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.